G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
उमरगा तालुक्यातील कसगी येथील श्री सिद्धेश्वर विद्यालय येथील कुमारी सादिया युसुफ मुल्ला आठवी शिष्यवृत्ती परीक्षेत तालुक्यात प्रथम आलेली आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेतर्फे घेण्यात आलेल्या पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेत विद्यालयातील आठवीत शिकणारी कुमारी मुल्ला सादिया युसुफ या विद्यार्थिनीने प्रसिद्ध झालेल्या गुणवत्ता यादीमध्ये उमरगा तालुक्यातील ग्रामीण भागातून गुणवत्ता यादीत प्रथम आणि जिल्ह्यातून चोवीसावा क्रमांक मिळवून यश मिळवले आहे. त्याबद्दल तिचे संस्थेचे सेक्रेटरी विठ्ठलराव बदोले यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, फेटा देऊन सत्कार करण्यात आला. तिच्या उज्ज्वल यशामुळे शिक्षण संस्थेचे नाव जिल्ह्यात गौरव गौरवल्याबद्दल कुमारी सादिया युसुफ मुल्ला या विद्यार्थिनीचे श्री सिद्धेश्वर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक विठ्ठलरावजी पटणे, उपाध्यक्ष विजयसिंग दादा राजपूत, सचिव विठ्ठलराव बदोले, सर्व संचालक, मुख्याध्यापक माशाडे आर एम आणि सर्व शिक्षक यांच्या वतीने जाहीर सत्कार व अभिनंदन करण्यात आले. यावेळी सादिया हिचे पालक, शाळेतील सर्व कर्मचारी बांधव, विद्यार्थी उपस्थित होते. G T V Maharashtra news प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.